रोटरी क्लब ऑफ डोंबिवली सिटीच्या अध्यक्षपदी संजय मांडेकर यांची निवड करण्यात आली. पदग्रहण सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या संस्थेने तीस जून दोन हजार चोवीस रोजी रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण केले आहे. यावेळी संस्थेचे पंचवीसवे अध्यक्ष संजय मांडेकर झाले. कार्यक्रमाला भावी प्रांतपाल हर्ष मकोल उपस्थित होते. त्यांनी दोन हजार चोवीस पंचवीसचे अध्यक्ष संजय मांडेकर, सचिव आशिष देशपांडे तसेच संपूर्ण संचालक मंडळ सदस्यांना मॅजिक ऑफ रोटरी या थीमची पिन लावली. मावळते अध्यक्ष मिलिंद कुलकर्णी यांनी सूत्रे मांडेकर यांना हस्तांतरित केली. संस्थेच्या रौप्य महोत्सवानिमित्त पूर्वीच्या अध्यक्षांचा सत्कार करण्यात आला. माजी प्रांतपाल बी एम शिवराज व कैलास जेठानी यांना स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. अध्यक्ष मांडेकर व सचिव देशपांडे यांनी संस्थेतर्फे गेल्या चोवीस वर्षात केलेल्या सामाजिक कामांचा आढावा घेणाऱ्या चित्रफितीचे व क्लबच्या वेबसाईटचे अनावरण केले. तसेच आपल्या आगामी नियोजित उपक्रमांची माहिती दिली. समारंभास डिस्ट्रिक्ट तीन हजार एकशे बेचाळीसच्या प्रथम महिला ज्योती मेहता, क्लबच्या प्रथम महिला रेजी मांडेकर, मुख्य समन्वयक कीर्ती वडाळकर, जिल्हा सचिव प्रशांत आंबेकर, सहाय्यक प्रांतपाल राजेश कदम, मावळते सचिव संतोष चपटे, डिस्ट्रिक्ट तीन हजार एकशे बेचाळीसमधील अनेक आजी माजी पदाधिकारी तसेच क्लबचे सदस्य सहकुटुंब उपस्थित होते. समारंभाचे संचालन क्लबचे ज्येष्ठ सदस्य श्रीजित पुथन यांनी केले. आभार भावी अध्यक्ष सविता नाझरे यांनी मानले.